आहे? हॅलो, आवाज येत नाहीये. माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर आहे माझ्या विद्यार्थी मित्रांनो? मला एकदा कन्फर्मेशन द्या. आगामी राज्यसेवा 2025 आणि गट ब गट क 2025च्या दृष्टिकोनातून आपण हे लाईव्ह सेशन्स या ठिकाणी कंडक्ट करत आहोत. यातनं भरपूर प्रयत्न हा करत आहोत. विद्यार्थी मित्र, माझा आवाज मला क्लिअर आहे? हा, तुम्हाला क्लिअर आहे का हे मला सांगा. आता clear? Okay, everything is all clear. मी तुमचा मित्र, तुमचा मार्गदर्शक सुमनपुत्र ऋतुराज शिंदे तुमचं सर्वांचं MPSC challengers अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. सो जास्त वेळ न घेता आता आपण आपल्या सेशनकडे वळण्याचा प्रयत्न करूया. बर्थ ऑफ इंडियाज फ्रीडम है ना, 14 तारखेला रात्री म्हणजे 15 तारखेलाच हा संदर्भ झाला होता, ज्याच्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, लॉर्ड माउंटबॅटन यांच्या सह्या झाल्या होत्या. आणि मग स्वातंत्र्यामध्ये म्हणजे लोक ज्यावेळेला जागले पाहिजे, सकाळी उठले पाहिजे, तर ते स्वातंत्र्य भारतामध्ये जागले पाहिजे असा नेहरूंचा आग्रह होता. म्हणून रात्री सगळी फॉर्मल प्रोसेस त्यांनी पूर्ण केली आणि 15 ऑगस्ट हा दिवस आपण आपला इंडिपेंडन्स डे म्हणून तो साजरा करतो. तर हा तो न्यूजपेपर आहे, ओके, त्या दिवसाचा. चलो, प्रश्न आणि उत्तराच्या मार्फत आपण हे सेशन कंडक्ट करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही प्रश्न व्यवस्थित वाचायचे आहेत आणि याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. भारताच्या सुरक्षा विषयक कॅबिनेट कमिटी जी असते, ओके, तर त्याचे अध्यक्ष, त्या प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? जय महाराष्ट्र सर. चला उत्तर देण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो, उत्तर देण्याचा प्रयत्न करा क्विक. याचं उत्तर, ह्या कमिटीबद्दल मी थोडंसं सांगतो. याला CCS असं म्हणतात, कॅबिनेट कमिटी ऑन सुरक्षा. ओके, तर हा जो संदर्भ आहे ना, ही एक कॅबिनेट कमिटी असते, कॅबिनेट मंत्री त्याच्यामध्ये असतात आणि याच्या अध्यक्षपदी नेहमी कोण असतात, तर भारताचे पंतप्रधान असतात. तर या कॅबिनेट कमिटीचं काम काय आहे? या कॅबिनेट कमिटीमध्ये जेवढे उच्च पदस्थ अधिकारी असतात, IAS, IPS किंवा जेवढे उच्च पदस्थ आहेत, एखाद्या पोझिशन आहे, त्या पोझिशनवरती कोणाला बसवलं गेलं पाहिजे, त्या पोझिशनवरती बसण्यासाठी काय क्रायटेरिया असला पाहिजे, या सगळ्या गोष्टींवरती या कमिटीमध्ये चर्चा केली जाते. जेणेकरून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असतो सुरक्षा. ओके, <coughs> मग वेगवेगळी पदं असतात आपल्याकडे, रॉ असेल, IB असेल, त्याच्यानंतर सुरक्षा बल असतं, वेगवेगळे खाते आहेत आपल्याकडे. या खात्यांच्या अध्यक्षपदी म्हणा किंवा चेअरमनपदी, महासंचालकपदी, डिरेक्टर जनरल, हे जेवढे केवढे असतील हे सगळे निर्णय हे या ठिकाणी व्यक्तीने आहे नव्हे तर एका कमिटीने आहे हे लोकशाहीमध्ये घेतले जातात, ज्याचे अध्यक्ष नेहमी कोण असतात? पंतप्रधान असतात, हे लक्षात ठेवा. आणि मग तिथे कंपल्सरी जर आपण पदसिद्ध सदस्य त्याचे पाहिले तर देशाचे गृहमंत्री त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. त्यानंतर संरक्षण, आता संरक्षणाचा विषय आला म्हणून तिथं संरक्षण मंत्री सुद्धा असतात. असे इनर कॅबिनेट जे असतं तर त्या ठिकाणी ते 8-10 जणांचं ते कॅबिनेट त्या ठिकाणी तयार होतं आणि मग तिथे बहुमताने ह्या गोष्टी तिथं घेतल्या जातात. सो असा हा एक संदर्भ आहे. हा विद्यार्थी मित्रांना इथपर्यंत कळाला, येस ऑर नो? आणि सेशन्सच्या सुरुवातीला सेशन्सला तुम्ही जर लाईक करून जॉईन केलं तर फार बरं वाटेल आम्हाला. चला नेक्स्ट, पण नेक्स्ट प्रश्न घेण्याच्या अगोदर या ठिकाणी आपण ज्या सर्व्हिसेस देत आहोत ही सर्व्हिसेसची माहिती मी तुम्हाला देतो. या ठिकाणी चालू घडामोडींची ही बॅच आहे. चालू घडामोडींचे सेशन्स तुम्ही मागच्या 3 वर्षांपासून करता आणि तुम्हाला बाकी सगळे संदर्भ माहिती आहे. विद्यार्थी मित्रांच्या या आग्रहाखातीर आपण हा कोर्स सुरू केलेला आहे आणि याची फीस मात्र फक्त 399 ठेवली आहे, तेही विद्यार्थी मित्रांना परवडजोगेल असं. ओके, हा त्यानंतर रेकॉर्डेड बॅच असणार आहे, त्याच्यामध्ये महिन्यांच्या ज्या घडामोडी आहेत या महिन्या महिन्याच्या घडामोडींना सुद्धा अजून सॉर्टिंग स्क्रुटिंग करून आपण ते विद्यार्थ्यांपर्यंत दिलेलं आहे. मात्र याची PDF, महिन्या महिन्याची PDF आणि त्या प्रत्येक महिन्याच्या PDF मध्ये 150 MCQ तुम्हाला सोडवण्यासाठी प्रॅक्टिससाठी हे आपण प्रोव्हाइड केलेले आहेत. यात जर आपण पाहिलं तर 12 महिन्यांच्या कालावधीची ही बॅच असून यामध्ये तुम्ही अनलिमिटेड वेळा कितीही वेळा तो एक व्हिडिओ तुम्ही बघू शकता बिंदास, काहीच टेन्शन नाहीये. करायचं काय, GS by Uttam Gore application download करायचे प्ले स्टोअरवरनं, ओके. आणि डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्ही ही बॅच परचेस करू शकता, करा असं मी म्हणेल. आणि काही जरी टेक्निकल अडचण आली तर 10 ते 6च्या दरम्यान या नंबर्सवरती तुम्ही संपर्क साधा. यासोबतच आता उद्या 15 ऑगस्ट आहे आणि स्वातंत्र्य मिळून आपल्याला 79 वर्ष पूर्ण होत आहेत. याच आधारे आपल्याकडे आता MPSC Challengers Academy वतीने सर्व कोर्सेसवरती जेवढ्या सेवा आपण प्रोव्हाइड करतो सर्व कोर्सेसवरती 30% ऑफर ही विद्यार्थी मित्रांसाठी आपण देत आहोत. 30% यासाठी करायचं काय, कुपन कोड दिलेला आहे, हे कुपन कोड तुम्ही यूज करायचे प्ले स्टोअरवरनं ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर, ओके, आझादी 79. आणि तुम्ही कोणत्याही कोर्सवरती जर ते लागू केलं तर तुम्हाला 30% डायरेक्ट त्याच्यातनं ती अमाऊंट वजा होऊन तो कोर्स तुम्हाला भेटून जातो. ही ऑफर लिमिटेड आहे एवढं मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. सेम प्रोसेस आहे, ॲप डाउनलोड करून बाकी सगळ्या गोष्टी या फॉर्मली करण्याच्या. ऑफर डाऊन लिमिटेड आहे 30%, नेहमी नेहमी ऑफर येत नसते, हे पण मी तुम्हाला आज क्लिअर <coughs> करू इच्छितो. सो जास्त वेळ तुमचा न घेता आपण पुढच्या प्रयत्नाकडे जाऊया. जय शिवराय, गुड आफ्टरनून. चलो, पूर्व आशिया शिखर परिषद EAS and ASEAN प्रादेशिक मंच वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक कुठे आयोजित करण्यात आली? याला मी थोडंसं चेंज करतो.
चलो, याला थोडंसं चेंज केलं आपण. तर कुठेही आयोजित करण्यात आली? बीजिंग चीन, नवी दिल्ली भारत, बँकॉक थायलंड, त्याच्यानंतर मलेशिया. कुठे आयोजित करण्यात आली? तर आता संदर्भ जर आपण घेतला तर ही एक अत्यंत महत्वाची जी परिषद आहे, आता जून महिन्यामध्ये 11 जून या तारखेला ही आयोजित करण्यात आली होती आणि ही आयोजित केली होती मलेशियामध्ये. मलेशियामध्ये सुद्धा एक पेनांग नावाचं ठिकाण आहे, या ठिकाणी ही परिषद आयोजित करण्यात आली होती. याचा जर आपण संदर्भ लक्षात घेतला तर इथं पूर्व आशिया शिखर परिषद म्हणजे आशियनचाच एक भाग, म्हणजे पूर्व आशियाई जे देश असतात यांची एक शिखर परिषद पार पडली. त्याच्यामध्ये आसियनचा एक संदर्भ आहे, हा एक गट आहे ASEAN, Association of South East Indian Asian Nations असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यामध्ये 10 सदस्य आहेत. किती सदस्य आहेत? 10 सदस्य आहेत त्याच्यामध्ये सर. आणि त्या 10 सदस्यांच्या मार्फत तिथं जे त्या वरिष्ठ अधिकारी त्याच्यामध्ये भाग घेत असतात आणि भारताच्या वतीने श्री पी कुमारन साहेबांनी या ठिकाणी या शिखर परिषदेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. श्री पी, काय नाव आहे त्यांचं? श्री पी कुमारन हे नाव लक्षात ठेवा. यांनी भारताचं प्रतिनिधित्व या शिखर परिषदेमध्ये केलेलं आपल्याला पाहायला भेटतं. एवढा डेटा लक्षात ठेवा, बाकी फारसं काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. ओके, चलो आगे देखते हैं नेक्स्ट क्वेश्चन. तिसऱ्या भारतीय विश्लेषणात्मक काँग्रेस, इंडियन अनालिटिकल काँग्रेसचे उद्घाटन कोणी केले, कुठे झाले? आता काँग्रेस शब्द आला याचा अर्थ, याचा कुठेही अर्थ एखाद्या पक्षाशी जोडता कामा नये. ओके, वेगवेगळ्या काँग्रेस असतात. काँग्रेस म्हणजे एखादं वेब असू शकतं, एखादी संघटना असू शकते, एखादं जाळं असू शकतं, <coughs> एखादं उचललेलं पाऊलही असू शकतं. ही जी काँग्रेस आहे, ओके, ही एक समिट आहे, ही एक परिषद आहे, लक्षात घ्या. तर याला आयोजित केलं गेलं. याच्यामध्ये जेवढे रिसर्चर असतात, ओके, याच्यामध्ये जेवढे रिसर्चर असतात, म्हणजे एक मंच आहे असं समजून घ्या, या मंचामध्ये रिसर्चर येतात, सायंटिस्ट येतात आणि सायंटिस्ट आल्याच्या नंतर बऱ्याचशा गोष्टींवरती त्या ठिकाणी चर्चा होते. काही नवीन गोष्टी असतात, जसं की role of science and technology in green transitions असा हा एक मुद्दा या ठिकाणी ठेवला होता. या वर्षी जी पार पडली ही डेहराडून या ठिकाणी पार पडली आणि ही तिसरी परिषद होती. कितवी होती? तिसरी परिषद पार पडली. याच्यामध्ये मेन जो की फंक्शन आहे याच्यामध्ये जे आयोजित करण्यात आलं ते होतं ग्रीन ट्रान्झिशन्स होतं, टेक्नॉलॉजी होतं, सायन्सचा रोल होता. या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती या ठिकाणी चर्चा झाली आणि विश्लेषणात्मक चर्चा या ठिकाणी होणं हे अपेक्षित असतं, कारण इथं राजकीय नेते नसून इथं रिसर्चर्स ह्या परिषदेला हजेरी लावत असतात. ओके, तर एवढं लक्षात ठेवा. नेक्स्ट, अटल बोगदा. अटल बोगदा जो सध्या चालू आहे. ओके, अटल बोगद्याचा मुद्दा आला. अटल बोगदा जर आपण संदर्भ लक्षात घेतला तर अटल बिहारी वाजपेयींच्या नावाने या बोगद्याला नाव देण्यात आलेलं आहे. हा बोगदा कुठे, तर समुद्र सपाटीपासून सुमारे 3000 मीटर उंचीवरती हा बोगदा आहे. ओके, जगातला सर्वात उंच बोगदा हा हिमालयीन प्रदेशामध्ये पीर पंजाल जी हिमालयाची उपरांग आहे या ठिकाणी आपल्याला तो पाहायला भेटतो. ठिकाण हे रोहतांग पास आणि हे रोहतांग पास येतं हिमाचल प्रदेशमध्ये. तर याचं एकूण जर अंतर आपण पाहिलं तर या ठिकाणी 9.2 किलोमीटर हे अंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. म्हणजे सिक्युरिटी पर्पज आणि इकॉनॉमिकल पर्पज हा खूप मोठा आणि महत्वाचा बोगदा किंवा एक प्रोजेक्ट मानला गेला आहे, ज्याचा साधारणपणे जर आपण <coughs> 116 किलोमीटर हे अंतर कमी होताना आपल्याला याच्यामध्ये पाहायला भेटतं. ओके, 116 किलोमीटर, 4 तासाचं अंतर घटून फक्त काही मिनिटांवरती आलेलं आहे या बोगद्याच्या मार्फत. एवढं लक्षात ठेवा, अटल बोगदा. आताच अलीकडे अजून एका बोगदा निर्माण करण्यात आला महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातला सर्वात लांब बोगदा हा तयार झालाय इगतपुरीच्या जवळ, हे लक्षात घ्या. समृद्धी महामार्गावरती, म्हणजे समृद्धी महामार्ग जो नाशिक आणि मुंबईला जोडणारा जो कसारा घाट आहे त्या ठिकाणी हा बोगदा तयार करण्यात आलेला आहे. ओके, याच्यावरती मी प्रश्न टाकून अजून त्याच्यावरती मग मी तुम्हाला डिटेलमध्ये या सगळ्या गोष्टी सांगेल. ओके, चलो नेक्स्ट. भारताचे पहिले हिंदी माध्यमातील MBBS college कुठे सुरू करण्यात आले? <coughs> First MBBS in Hindi. फास्टमध्ये याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, क्विक.
तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा हे लिहून घ्या, जबलपूर या ठिकाणी हा पहिला प्रयोग असा झालेला आहे की MBBSच्या विद्यार्थ्यांना आता हिंदीतून MBBS करण्याची संधी या ठिकाणी प्राप्त होणार. असंच पाहिलं तर आता भारतामध्ये हा पहिला मुद्दा उचललेला आहे की येत्या 2027-28च्या अकॅडमिक इयर पासून हा संदर्भ या ठिकाणी लागू केला जाईल. अशाच प्रकारे आता भारतामध्ये नव्याने 3 हिंदी MBBS colleges सुद्धा सुरू करण्याचा उद्देश हा या ठिकाणी भारत सरकारने तो घेतलेला आहे. ओके, हे अप्रूव्ह झालेलं आहे, हे आपण या ठिकाणी संदर्भ लक्षात घेऊ. क्लिअर इथपर्यंत माझ्या विद्यार्थी मित्रांनो? सध्या एवढं लक्षात घ्या, जबलपूर या ठिकाणी. ओके, त्यानंतर सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सहावा वित्त आयोग, क्विक. तेच सांगितलं की मी शैक्षणिक वर्षापासून ते सुरू होणार आहे, आता मान्यता मिळाली त्याला. ओके, चला ह्याचं उत्तर द्या. सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? फास्ट मध्ये सांगा. आता हा जो वित्त आयोग आहे, ओके, हा महाराष्ट्राचा वित्त आयोग आहे. ह्या जो प्रश्न आहे हा महाराष्ट्राच्या वित्त आयोगाबद्दल चाललाय. आणि अलीकडे जर आपण पाहिलं तर डॉक्टर नितीन करीर, ओके, नितीन करीर हे माजी मुख्य सचिव सुद्धा होते, यांची आता <coughs> वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, मुकेश खुल्लर म्हणजे हे जे वित्त आयोग आहे विद्यार्थी मित्रांनो, याला 1 एप्रिल 2025 मध्ये याला मान्यता मिळाली होती. मात्र आता जुलै महिन्यामध्ये, 7 जुलै महिन्यामध्ये मुकेश खुल्लर साहेब जे अध्यक्ष होते याचे, ओके,